आज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवार, चैत्र मास शुक्ल पक्ष, तिथी तृतीया. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लोकसभा निवडणूक होऊ द्या, मग राज ठाकरेंचा मोदींना पाठिंबा. राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, हिंदुत्वासाठी राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे. राज ठाकरे यांची ही भूमिका बरोबर असून त्यांचा एक पक्ष आहे आणि प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. आता लोकसभा निवडणूक होऊ द्या, लोकसभा निवडणूक झाल्यावर आपण विधानसभेचं पाहू, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय. शिवाजी पार्कावर maharashtra नवनिर्माण सेनेच्या भव्य गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मनसेची भूमिका अखेर जाहीर केली. यावेळी राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यांनी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांना फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी त्यांनी मी फक्त maharashtra नवनिर्माण सेनेचाच अध्यक्ष राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. केजरीवाल यांना दिलासा नाहीच, अटक वैधच, आव्हान याचिका उच्च न्यायालयाकडून नामंजूर. लोकसभा निवडणुकीची वेळ साधत सक्त वसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने मला सहेतुक अटक केली आहे असा दावा करत अटकेच्या कारवाईस आव्हान देणारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयाने मंगळवारी फेटाळली. ईडीच्या कोठडीला आव्हान देणारी त्यांची याचिकाही न्यायालयाने नामंजूर केली. केजरीवाल यांच्या अटकेत कायदेशीर तरतुदींचे उल्लंघन झालेले नसल्याचे स्पष्ट करीत न्यायालयाने ही कारवाई वैध ठरवली. केजरीवाल व आम आदमी पक्षासाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जातंय. मुंबईकरांसाठी मोठी बातमी, हार्बर ट्रेन बोरिवलीपर्यंत धावणार. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात पश्चिम रेल्वेवरील प्रवासी संख्या बोरिवली ते विरार दरम्यान वाढली आहे. यामुळे हार्बर विस्तारीकरण जलद गतीने पूर्ण करण्यासाठी गोरेगाव ते मालाड दोन किलोमीटर आणि मालाड ते बोरिवली सहा किलोमीटर असा मार्ग पूर्ण करण्यात येणार आहे. वाढत्या प्रवासी गर्दीमुळे पश्चिम रेल्वेने हार्बर मार्गाचा बोरिवलीपर्यंत दोन टप्प्यात विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी मे महिन्यात निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन पश्चिम रेल्वेने केले आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बोरिवलीपर्यंत पश्चिम रेल्वे व हार्बर रेल्वे असे दोन पर्याय उपलब्ध होणार आहेत. अवकाळी गारपिटीचं सावट दूर होईना, राज्याच्या या भागांमध्ये येणार वादळ. विदर्भामध्ये पावसानं तडाखा दिला असून त्याचे थेट परिणाम शेतपिकांवर होताना दिसत आहेत. इथं राज्यात गुढीपाडव्याचा उत्साह असताना मंगळवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांना अवकाळीचा तडाखा बसला. वातावरणाची ही स्थिती पुढील चोवीस तासांमध्येही कायम राहील असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाच्या मुंबई शाखेकडून मिळालेल्या माहितीनुसार विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक आणि विजेच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी साधारण ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अवकाळीच्या दृष्टीनेही वातावरण निर्मिती होत असल्यामुळे विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
कांदा निर्यात बंदीला चार महिने पूर्ण, शेतकऱ्यांना आर्थिक फटका, निर्यात सुरू करण्याची मागणी. केंद्र सरकारनं कांद्याच्या वाढत्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. या घटनेला चार महिने पूर्ण झाले आहेत. या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे कांद्याच्या निर्यातीवर बंदी उठवावी अशी मागणी केली जाते. सध्या शेतकऱ्याच्या कांद्याला प्रति किलो पाच रुपयापासून पंधरा रुपयापर्यंतचा दर बाजारात मिळत आहे. निर्यात बंदीच्या पूर्वी कांद्याला बाजारात चार हजार रुपयांचा दर मिळत होता. मात्र निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याला आठशे ते हजार ते बाराशे रुपयांपर्यंतचा दर प्रति क्विंटलला मिळत आहे. याचा मोठा आर्थिक तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. चीनकडून इंचभरही अतिक्रमण नाही, गृहमंत्री अमित शहा. चीनने एकोणीसशे बासष्ट मध्ये भारतावर आक्रमण केले होते. त्यावेळी पंडित नेहरू यांनी आसाम व अरुणाचल प्रदेशला बाय बाय केले होते. मात्र आता चीन इंचभरही जमिनीवर आक्रमण करू शकत नाही. अगदी डोकलाममध्येही भारताने घुसखोरी करू पाहणाऱ्या चीनला मागे रेटले, असा दावाही गृहमंत्री अमित शहा यांनी केला. उत्तर प्रदेशातील लखीमपूरमध्ये आयोजित सभेत ते बोलत होते. पुण्यात अदानीची मोठी गुंतवणूक, फिनोलेक्सकडून खरेदी केली पंचवीस एकर जमीन. देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत उद्योजक गौतम अदानी यांचा समूह राज्यात पुन्हा गुंतवणूक करत आहे. पुण्यातील फिनोलेक्स कंपनीची पंचवीस एकर जमीन खरेदी करण्यात आली आहे. सूत्रांनुसार त्यासाठी अदानी समूहाने जवळपास चारशे एकाहत्तर कोटी रुपये मोजले आहेत. यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये पण समूहाने अदानी इलेक्ट्रिसिटी औरंगाबाद लिमिटेड ही कंपनी स्थापन केली होती. त्यानंतर विदर्भात ही समूहाने मोठी उलाढाल केली. आता पश्चिम महाराष्ट्रात पुण्यामध्ये कंपनीने ही मोठी गुंतवणूक केली आहे. ईटीच्या वृत्तानुसार पुण्यात अदानी समूह डेटा सेंटर स्थापन करत आहे. त्यासाठी जमीन अधिग्रहण करण्यात आली आहे. शिंदेचे रामटेकचे उमेदवार राजू पारवेंच्या मतदारसंघात सभा, महायुतीचा प्रचार करणार. रामटेक लोकसभा मतदारसंघात ही सभा होत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि शिंदे सेनेचे राजू पारवे यांच्या प्रचारार्थ महायुतीसाठी ही सभा होत असल्याची माहिती मिळत आहे. महायुतीच्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा महत्त्वाची ठरणार आहे. मंगळवारी झालेल्या सभेतून नुकतेच राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला. त्यानंतर आता त्या अनुषंगाने ते काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. राज ठाकरेंच्या पाठिंब्यानंतर भाजपाला पहिला धक्का. महायुतीने राज ठाकरे यांचा पाठिंबा घेतल्याने ठाण्यातील भाजपचे उत्तर भारतीय पदाधिकारी संतापले आहेत. राज ठाकरे यांनी सुरुवातीच्या काळात परप्रांतीय विरोधात जोरदार आघाडी घेतली होती. त्यामुळे राज ठाकरे यांची अँटी उत्तर भारतीय इमेज तयार झाली. त्याची सल अजूनही उत्तर भारतीय समाजाच्या मनात आहे. या नाराज पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंचा पाठिंबा घेणाऱ्या भाजपाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. राज ठाकरे यांनी उत्तर भारतीयांना कायम त्रास दिला. उत्तर भारतीय हटाव अशी भूमिका घेतली. त्यांना महायुतीत घेतल्याने अनेक भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटात प्रवेश केला आहे.
केंद्रीय तटरक्षक दलाला सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. एका महिला अधिकारीला नोकरीवरून काढल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी भारतीय तटरक्षक दल सीआयजीला फटकारले. तटरक्षक दलाने महिला अधिकारी प्रियंका त्यागी यांना दोन हजार एकवीस मध्ये शॉर्ट सर्व्हिस कमिशन अधिकारी म्हणून हटवले होते. न्यायालयाने तटरक्षक दलाला सांगितले की महिला अधिकाऱ्याला पुन्हा सेवेत सामावून घ्यावे. मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठाने महिला अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी कमिशन न देण्याच्या तटरक्षक दलाच्या निर्णयावर जोरदार टीका केली. लष्कर, हवाई दल आणि नौदलात महिला अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी कमिशन देण्याबाबतच्या स्वतःच्या निर्णयाचा संदर्भ देत न्यायालयाने हा भेदभाव संपला पाहिजे असे सांगितले. या रामनवमीला श्रीराम लल्ला यांचा सूर्यतिलक अभिषेक चाचणी यशस्वी. येत्या रामनवमीला सूर्याची किरणे राम मंदिरात भगवान श्रीराम लल्ला यांचा अभिषेक करतील. मंदिराच्या तिसऱ्या मजल्यावर बसवण्यात आलेल्या ऑप्टोमेकॅनिकल यंत्रणेद्वारे सतरा एप्रिल रोजी दुपारी ठीक बारा वाजता किरणे गाभाऱ्यात पोहोचतील. इथे किरणे आरशातून परावर्तित होतील आणि रामलल्लांच्या कपाळावर पंच्याहत्तर मिमी आकाराच्या गोल तिलकाच्या स्वरूपात चार मिनिटे थेट दिसतील. देशातील दोन वैज्ञानिक संस्थांच्या मेहनतीने हा सूर्यतिलक तयार होणार आहे. त्यासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. मंदिराचे पुजारी अशोक उपाध्याय यांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वीच गाभाऱ्याच्या तिसऱ्या मजल्यावर सूर्यतिलकासाठी वैज्ञानिक उपकरणे बसवण्यात आली होती. उमेदवारांना त्यांची सर्व जंगम मालमत्ता जाहीर करण्याची गरज नाही, सर्वोच्च न्यायालयाने दिला महत्त्वाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सांगितले की निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारांना त्यांची सर्व संपत्ती जाहीर करणे आवश्यक नाही, जोपर्यंत त्याचा मतदानावर परिणाम होत नाही. न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या खंडपीठाने पाच वर्षे जुना खटल्याची सुनावणी करताना ही टिप्पणी केली. कोर्टाने म्हटले, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या मालकीच्या किंवा त्यांच्या अवलंबितांच्या मालकीच्या प्रत्येक जंगम मालमत्तेचा खुलासा करणे आवश्यक नाही, जर ते अधिक मौल्यवान नसतील. मार्च दोन हजार चोवीस हा आतापर्यंतचा सर्वात उष्ण महिना. El Nino effect. European युनियनच्या हवामान एजन्सीने मंगळवारी सांगितले की एल निनो परिस्थिती आणि मानवामुळे होणारे हवामान बदल यांच्या एकत्रित परिणामामुळे जगाने आतापर्यंतचा सर्वात उष्ण मार्च अनुभवला आहे. यामुळे गेल्या वर्षीच्या जून पासून हा सलग दहावा महिना असून तापमानाने नवा विक्रम नोंदवला आहे. हवामान विभागाच्या शास्त्रज्ञांच्या मते हवामान बदलाचे वाईट परिणाम टाळण्यासाठी सर्व देशांनी जागतिक सरासरी तापमान वाढ एक पॉईंट पाच अंश सेल्सिअस पर्यंत मर्यादित ठेवण्याची गरज आहे. भारतीय सागरी हद्दीत संशयास्पद हालचाली, ती हेरगिरी करणारी जहाजं कोणाची? भारतीय सागरी सीमांचं संरक्षण करण्यासाठी नौदलाकडून या भागावर करडी नजर ठेवली जाते. भारतीय नौदलासह तटरक्षक दलाकडूनही सागरी सुरक्षिततेदरम्यान प्रचंड काळजी घेतली जात असताना देशातील संरक्षक तत्वांबाबत चिंता वाढवणारी बाब नुकतीच समोर आली आहे, ज्यानुसार भारतीय सागरी हद्दी अंतर्गत काही संशयास्पद हालचाली पाहण्यात आल्या आहेत. प्राथमिक माहितीनुसार दक्षिण चीनच्या सागरी हद्दीमध्ये लष्कर तैनात केल्यानंतर आता चीनकडून तीन निरीक्षण आणि हेरगिरी करणारी जहाजं हिंदी महासागरात तैनात करण्यात आली आहे. चीनची जियांग यांग होंग शून्य एक ही सर्वाधिक वापरातील गस्त नौका बंगालच्या खाडी विभागात अंदमान बेट समूहापासून सहाशे मैल पश्चिमेस तैनात ठेवण्यात आलं आहे. एच आर ए घेणाऱ्यांसाठी आयकर विभागाने करदात्यांना दिला मोठा दिलासा. आयकर विभागाने देशातील काही निवडक करदात्यांना मोठा दिलासा दिला आहे. दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षासाठी पगारदार कर्मचाऱ्यांनी दिलेल्या घरभाडे आणि आयकर विभागाकडून मिळालेल्या माहितीत तफावत आढळून आल्याचे समोर आले असून आयकर विभागाने उच्च मूल्याच्या प्रकरणांमध्ये डेटाचे विश्लेषण केले आहे. परंतु Central Board of Direct Taxes म्हणजे सीबीडीटीने घरभाडे भत्ता प्रकरण पुन्हा उघडण्यासाठी विभाग विशेष मोहीम राबवत असल्याच्या वृत्तांना नाकारले आहे. चारधाम यात्रा दहा मे पासून सुरू, पंधरा एप्रिल पासून ऑनलाईन नोंदणी. चारधाम यात्रा दोन हजार चोवीस उत्तराखंडाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावणारी चारधाम यात्रा दहा मे पासून सुरू होत आहे. या यात्रेसाठी नोंदणी अनिवार्य असेल. चारधाम बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री पंधरा एप्रिल पासून नोंदणी सुरू होणार आहे. उत्तराखंड पर्यटन विकास परिषदेने तयारी पूर्ण केली आहे. बद्रीनाथ, केदारनाथ आणि गंगोत्रीचे दरवाजे उघडण्याची वेळ निश्चित झाली आहे. प्रवाशांना वेबसाईट, ॲप, टोल फ्री क्रमांक आणि व्हॉट्सअपद्वारे नोंदणी करता येणार आहे. यावेळी कोणत्याही धामसाठी यात्रेकरूंची संख्या मर्यादित ठेवण्याची तरतूद नाही. स्क्रीनवर दिसत असलेल्या माध्यमातून नोंदणी केली जाणार आहे. जुन्या पेन्शनवर मोठी अपडेट, पंच्याऐंशी लाख कर्मचारी आंदोलन सुरू ठेवणार. National Movement of Old Pension स्कीमचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार बंधू म्हणतात की सरकारला एन पी एस रद्द करावे लागेल. काँग्रेस पक्षाने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात जुनी पेन्शन पुनर्स्थापना या मुद्द्याचा समावेश केलेला नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. पक्षाने N N M O P S ला ओ पी एस या जाहीरनाम्यात स्थान मिळेल असे आश्वासन दिले होते. आता हा संघर्ष अधिक वेगाने पुढे नेण्यात येईल. गॅरंटीड पेन्शन व्यवस्थेसाठी प्रदीर्घ काळापासून आंदोलन करणारे National Mission for Old Pension Scheme इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मनजीत सिंग पटेल म्हणाले, नाव काही असो, कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन प्रणाली हवी आहे. एन पी एस चे ओ पी एस मध्ये रूपांतर करता येते. केंद्र सरकारने एन पी एस रद्द केले तर ठीक, नाही तर त्याचे ओ पी एस मध्ये रूपांतर करा. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आठ राज्यांचा जी डी पी असेल एक ट्रिलियन डॉलर्सच्या पार. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जेव्हा देश विकसित भारत होईल तेव्हा आठ राज्य असतील ज्यांची अर्थव्यवस्था प्रत्येकी एक ट्रिलियन डॉलर्सची असेल. रुपयाच्या आजच्या मूल्यावर आधारित प्रत्येक राज्याची अर्थव्यवस्था त्र्याऐंशी लाख कोटी रुपये असेल. इंडिया रेटिंग अँड रिसर्च या रेटिंग एजन्सीने सोमवारी सांगितले की एक ट्रिलियन डॉलर क्लबमध्ये पोहोचणारे maharashtra अठ्ठावीस राज्यांपैकी पहिले असेल. यानंतर कर्नाटक आणि गुजरात असेल. ही तिन्ही राज्य आर्थिक वर्ष दोन हजार एकोणचाळीस पर्यंत हे लक्ष्य गाठतील.
हरभरा उत्पादनाची चिंता नाही, एम एस पीवर शेतकऱ्यांकडून खरेदी सुरू झाली. केंद्र सरकारने किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बफर स्टॉक तयार करण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणकारी योजनांतर्गत वाटप करू इच्छिणाऱ्या राज्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किमतीवर हरभरा खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. हरभरा उत्पादन अबाधित असल्याचे कृषी मंत्रालयाने सूचित केले, अशी माहिती ग्राहक व्यवहार सचिव निधी खरे यांनी मंगळवारी दिली. सध्या उत्पादनाबाबत कोणतीही चिंता नाही. रब्बी विपणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी हरभऱ्याची किमान आधारभूत किंमत पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. आता तुम्ही तुमचा अँड्रॉइड फोन बंद असतानाही ट्रॅक करू शकता. गुगलने अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी फाइंड माय डिव्हाइस वैशिष्ट्य अपग्रेड केले आहे. तेव्हापासून ॲपल प्रमाणेच फोन बंद झाल्यास फोन ट्रॅक करण्याची सुविधा देण्यात आली आहे. याशिवाय इंटरनेट कनेक्शन सक्रिय नसेल तरी हे काम करू शकेल. सध्या हे अपडेट युनायटेड स्टेट्स आणि कॅनडामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. लवकरच ते जागतिक स्तरावर उपलब्ध करून देणार असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. एलॉन मस्क म्हणाले, दोन हजार सव्वीस पर्यंत ए आय मानवापेक्षा अधिक बुद्धिमान होईल. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क म्हणाले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सी म्हणजे ए आय पुढील वर्षी किंवा दोन हजार सव्वीस पर्यंत सर्वात बुद्धिमान व्यक्तीपेक्षा अधिक बुद्धिमान होईल. नॉर्वे वेल्थ फंडचे सीईओ निकोलाई टांगेन यांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही माहिती दिली. त्यांच्या ए I startup x A I द्वारे ए I chatbot ग्रोकला प्रशिक्षण देताना येणाऱ्या आव्हानांवरही त्यांनी चर्चा केली. मस्क म्हणाले की प्रगत चिप नसल्यामुळे त्यांना ग्रोकच्या आवृत्ती दोन मॉडेलचे प्रशिक्षण देण्यात अडचणी आल्या. चिपच्या कमतरतेव्यतिरिक्त मस्क यांनी ए आय विकासासाठी वीज पुरवठा हा एक मोठा अडथळा असल्याचे देखील नमूद केले. सेन्सेक्सचा वेलू गेला गगनावरी, शेअर बाजारात उच्चांक. गुढीपाडवा अर्थात मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी भारतीय शेअर बाजारातील एक प्रमुख निर्देशांक सेन्सेक्सने आज दिवसभरातील व्यवहारादरम्यान पंच्याहत्तर हजार अंशाचा सर्वकालीन उच्चांक नोंदवत यशाची गुढी उभारली. सेन्सेक्सने नऊ महिन्यापेक्षा कमी कालावधीत दहा हजार अंशांची वाढ नोंदवली. सेन्सेक्सने आज पंच्याहत्तर हजारच्या टप्प्याला स्पर्श करून महत्त्वाचा टप्पा गाठत नव्या उच्चांकांकडे वाटचाल करण्याचा आशावाद जागविला आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.